सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, ज्या मुली लव्ह मॅरेज करतात, पळून जाऊन लग्न करतात, त्या मुलींनी आवर्जून हा व्हिडिओ पाहावा. हा व्हिडिओ त्याच मुलींकरिता आहे, कारण त्या पळून जातात, लग्न करतात, पण आई वडिलांचा अजिबात विचार करत नाहीत, नातेवाईकांचा विचार करत नाहीत किंवा आपल्या भावकीचा विचार करत नाहीत. आपण जर पळून जाऊन लग्न केलं तर आपल्या आई वडिलांवर, आपल्या भावावर, आपल्या बहिणीवर त्याचे काय परिणाम होतील याचा सुद्धा विचार करत नाहीत. तर आपण आज याच विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. मुली या ठराविक वयामध्ये प्रेमात पडतात. सोळा ते अठरा वय मुलींचं अगदी नाजूक असतं आणि या वयातच मुली प्रेमात पडतात. पण प्रेमात पडताना त्या अजिबात कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाहीत. मुल मुलगा शिकलेला आहे का, मुलगा जॉबला आहे का, मुलाचं बॅकग्राऊंड कसं आहे, मुलाचं मुलाचा स्वभाव कसा आहे, तो मुलगा कसा वागतोय, म्हणजे कोणत्याच प्रकारचा विचार करत नाहीत. आणि घरी आपल्या आवडणार नाही, घरी सांगितलं तर मला ओरडतील, घरी सांगितलं तर आमचं लग्न लावून देणार नाही, म्हणून त्या ठराविक वय झालं, अठरा पूर्ण झालं की पळून जातात, कोणताही मागचा पुढचा विचार करत नाहीत आणि लग्न करून घेतात. अरे पण या गोष्टीचा तुमच्या आई वडिलांवर किती परिणाम होतोय हे तुम्हाला माहीत आहे का? तर याच मुद्द्यावर आता आपण बोलणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर बघा, एक खेडेगाव असतं आणि त्या खेडा खेडेगावामध्ये एक छोटीशी फॅमिली राहत असते. त्या फॅमिलीमध्ये आई वडील असतात, दोन मुलं असतात आणि आजी आजोबा असतात. तर त्या मुलीला त्या मुलावरती अगदी दहावीपासूनच प्रेम जडलेलं असतं आणि त्या प्रेमामध्ये तिने अजिबात त्याच्या त्याची कोणतीच विचारपूस न करता त्याला होकार दिलेला असतो आणि ती त्यांचं दोन तीन वर्ष प्रेम प्रकरण चालूच असतं. अगदी सोळा वर्षापासून त्या मुलीचं म्हणजे दहावी झालीपास झाल्यापासून प्रेम प्रकरण चालूच असतं. कोणत्याही प्रकारचा विचार करत नाही, तो काय करतो हे सुद्धा बघत नाही. तो मुलगा अगदी दहावी नापास असतो आणि ही मुलगी शिकत असते, पण विचार न करता त्याच्या प्रेमात पडते. आणि असंच त्यांचं तीन चार वर्ष बोलणं चाललेलं असतं, पण ती घरात आई वडिलांना या कानाचा या कानाला थोडाही तपास न दे लागता त्याच्याशी बोलत असते, भेटत असते.
आणि तिला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती त्या मुलाशी पळून जाऊन लग्न करते. पण पळून गेल्यानंतर त्यांच्या घरचं वातावरण इतकं बिघडतं की आईवडिलांना असं वाटतं की आपली मुलगी कॉलेजला गेली, ती सकाळी घरातून निघून जाते आणि आईवडिलांना सांगते मी कॉलेजला चालली आहे. पण कॉलेजची वेळ संपत आली, घरी यायची वेळ झाली की आईवडिलांना वाटतं की अजून का आपली मुलगी आली नाही. मग आईवडील चौकशी करायला चालू चालू करतात. मैत्रिणीकडे, मित्राकडे, तिच्या कॉलेजमध्ये सगळ्यांकडे फोन लावून चौकशी करतात, पण ती मुलगी कोणालाच भेटलेली नसते किंवा अगदी शाळेमध्ये किंवा तिच्या कॉलेजमध्येही चौकशी करतात तर तिथेही त्यांना तसाच निरोप भेटतो की ती काय आज कॉलेजला आली नाही. मग सगळे आई वडील, आजी आजोबा सगळे टेन्शनमध्ये येतात आणि घरामध्ये तिला शोधायचं तिला शोधण्याला वेग चालू होतो. आपल्या जवळच्या नातेवाईकांना सांगतात, भावकीमध्ये सांगतात, आजूबाजूला सांगतात, पण सगळीकडे ते शोधतात, इतके हताश होतात, आई वडील इतके नाराज होतात. आईचं तर तिच्या इतकं रडून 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 तिचं हैराण झालेली असते. तिच्या डोळ्यातला पाण्याचा थेंब अक्षरशः एका एका क्षणाची ती किंमत आपण नाही सांगू शकत. तुम्ही मुली पळून जाता पण आई वडिलांचा तुम्ही विचार करत जावा हो. त्या आई वडिलांवर काय वेळ येते तुम्हाला माहिती आहे का? ते आई वडील त्याच्यानंतर ते शोधतात, तिला बराच वेळ शोधतात पण तिचा तपास काही लागत नाही. त्याच्यानंतर मग ते असा विचार करतात की आपण मिसिंग कंप्लेंट द्यावी. मग मिसिंग कंप्लेंट दिल्यानंतर तरीसुद्धा आई वडील आहेत शेवटी, सगळ्यांच्या मदतीने मिसिंग कंप्लेंट देतात, सगळीकडे शोधतात आणि अक्षरशः ती मुलगी त्यांना पाच सहा दिवस अजिबात सापडत नाही. सगळीकडे चौकशी झाल्यानंतर हताश होतात, हतबल होतात आणि घरामध्ये फोन येईल किंवा मेसेज येईल म्हणून वाट बघत बसतात. तरीसुद्धा त्या मुलीचा फोन येत नाही, मेसेज येत नाही. मग त्याच्यानंतर आई वडील त्यांच्या चक्रात चालू असतात पोलीस चौकीला. पण एक दिवशी सकाळी ती मुलगी पोलीस चौकीला हजर होते त्याच मुलाबरोबर. पण त्यांच्या आई वडिलांनी, त्या मुलीच्या आई वडिलांनी कल्पनासुद्धा केलेली नसते की आपली मुलगी पळून जाऊन त्या मुलाशी लग्न करेल. कारण त्यांना या गोष्टीचं जराही कुठंही कोणत्याही पद्धतीने थोडंही असं सम म्हणजे त्यांना वाटत नसतं की आपली मुलगी असं काहीतरी करेल. नंतर त्याच्यानंतर मग ते चौकीतून त्यांना फोन येतो आणि फोन आल्यानंतर ते आई वडील चौकीला हजर होतात. ज्या वेळेस आपल्या मुलीला बघतात त्यावेळेस मात्र त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांना काहीच सुधरत नाही. त्यांना असं वाटतं की आपल्या अंगावरती आभाळ कोसळले. तर ते इतके त्या मुलीला समजवतात, बाळा असं नको करू. तर ती मुलगी लग्न लावून आलेली असते. आई वडील भरपूर समजवतात, आजी आजोबा समजवतात, लहान भाऊ मोठा भाऊ सगळे समजवतात, पण ती कोणाचंच काही ऐकत नसते. कारण त्या ज्या मुलाबरोबर ती पळून गेलेली असते त्याचं बॅकग्राऊंड अगदी शून्य असतं, त्याचं शिक्षण नसतं ना कमाई नसते ना बॅकग्राऊंड चांगलं असतं. कोणत्या आईवडिलांना वाटतो की आपली मुलं पळून जावावीत आणि त्यांनी लग्न करावं? ती हताश होतात. त्या मुलीला अक्षरशः ते दिवसभर समजवतात, पण ती मुलगी काही ऐकत नाही. शेवटी ती मुलगी आपलंच खरं करते आणि त्या मुलाबरोबर निघून जाते. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही जर मुलींनो लव्ह मॅरेज करणार असाल तर प्लीज आपल्या घरामध्ये आई वडिलांना कल्पना द्या या गोष्टीची. तर ही झाली छोटीशी गोष्ट. आता बघा, तुम्हाला लव्ह मॅरेज करायचंच आहे ना, मुलींना कसं असतं हे लव्ह मॅरेज म्हणजे सोळा ते अठरा वर्षामध्ये जे आकर्षण असतं ते अगदी कोणत्याही प्रकारचा मुली विचार करत नाहीत आणि त्या त्या प्रवाहात वाहून जातात. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते मी की मुलींनी लव्ह मॅरेज करावं करावं नको करू असं म्हणत नाही, कारण या गोष्टी काही सांगून होत नाहीत. करा तुम्ही, पण करताना जरा मुला मुलगा कसा आहे, त्याचं शिक्षण काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचं सगळा तो मुलगा स्वभावाला चांगला आहे का, या सगळ्या गोष्टी चेक करा. आणि या सगळ्या गोष्टी चेक केल्यानंतर तुम्ही तुमच्या आई वडिलांना ही कल्पना द्या की म की मम्मी पप्पा असा असा मुलगा आहे आणि आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, तो चांगला आहे किंवा शिकतोय किंवा तो काही करत नाही, या सगळ्या गोष्टीच्या, त्याची फॅमिली चांगली आहे किंवा मिडल क्लास आहे किंवा हाय क्लास आहे याचा तर संबंधच येत नाही. मुलाचा स्वभाव जर चांगला असेल तर मुलगा अगदी शून्यातून शून्यातून सुद्धा विश्व उभा करू शकतो. पण याची कल्पना तुम्ही आई वडिलांना द्या, कारण तुम्ही जेव्हा घर सोडून जाता, तुम्ही जेव्हा पळून जाता तेव्हा तुमचे आई वडील फक्त आणि फक्त तुमचा विचार करतात.
ते कोणत्याही प्रकारचा विचार करत नाहीत की त्यांना रात्रंदिवस तुम्हाला ते शोधत असतात. तुम्ही घरातून पळून जाता, तीन चार दिवस गायब होता, आठवडाभराने तुम्ही परत चौकीला हजर होता, पण आई वडिलांच्या मनाचा विचार करा, त्यांना आठ दिवस काय वेदना झालेल्या असतात. त्या तुम्हाला शोधण्यासाठी त्यांनी आकाश पाताळ एक केलेलं असतं. अन्नाचा पाण्याचा एक कण सुद्धा त्यांच्या पोटामध्ये नसतो. त्यामुळे लव्ह मॅरेज करताना थोडा तरी तुम्ही विचार करा, विचार करा, विचार करून आपल्या आई वडिलांना विश्वासात घ्या, आपल्या बहीण भावंडांना विश्वासात घ्या, आपल्या आजी आजोबांना विश्वासात घ्या. मुलगा कसा आहे, चांगला आहे, वाईट आहे, कोणत्याही आई वडिलांना वाटत नसतं की आपल्या मुलीचं वाटोळं व्हावं, आपल्या मुलीचं या मुलाबर लग्न करून दिलं तर त्याचं काय होईल, असं आई वडील काळजीत असतात. जर तो मुलगा चांगला असेल, चांगला कमवत असेल, चांगला शिकत असेल तर काहीच हरकत नाही. तुमचं शिक्षण झाल्यानंतर, तुमचं करिअर सेट झाल्यानंतर तुमचं ते लग्न लावून देतल देतीलच की सांगितल्यावर, पण पळून जायची काय गरज आहे? आ तुम्ही जर पळून गेलात तर त्यांना किती त्रास होतील. घरामध्ये तुमचे आजी आजोबा असतात मुलींनो, घरामध्ये ते आजी आजोबा तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखे जपतात, तळ हाताच्या फोडासारखे जपतात. आणि तुम्ही जर हे पाऊल उचललं तर ते आजी आजोबा खूप खचून जातात हो, खूप खचून जातात. त्या म्हाताऱ्या माणसांचा तरी विचार करा प्लीज मुलींनो, पळून जाऊन लग्न करू नका. आई वडिलांना सांगून लग्न करा. तुम्हाला करायचंच आहे ना त्याच्याशी, तुम तुमचा त्याच्यावर जीव जडलेला आहे ना, मग तुम्ही आई वडिलांना, घरच्या सगळ्या लोकांना त्याची कल्पना द्या. पळून गेलात तर खरंच तुम्हाला सांगते, आई वडील खूप हतबल होतात. हतबल होतात. त्यांना असं वाटत असतं की आपण चार लोकांमध्ये जाऊन लोकांना काय सांगायचं, कारण हा समाज असा आहे की चांगलीही लोक आहेत या जगामध्ये, पण काही लोक म्हणतात या पोरीला काय कमी पडलं होतं, या पोरीला आई वडिलांनी काय कमी केलं म्हणून ती पळून गेली.
या सगळ्या गोष्टीचा विचार करा. मला एवढंच सांगायचं आहे मुलींना, कळकळीची विनंती आहे. प्लीज तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही वाईट वाटलं असेल तर तुम्ही तुमची माफी मागते. पण मुलींनो, तुम्हाला लव्ह मॅरेज करायचं असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या घरच्यांना कल्पना द्या आणि मगच तुम्ही ते लग्न करा. आई वडिलांना अंधारात ठेवून, आई वडिलांना वाटतं तुम्ही कॉलेजला गेलात, जॉबला गेलात, पण तुम्ही ज्यावेळेस घरी येत नाही तेव्हा मात्र.